महाराष्ट्रातील काही एन जी ओज या अर्बन नक्सल एन जी ओज आहेत अशी माहिती देऊन एकनाथ शिंदे यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की या अर्बन नक्सल असलेल्या काही एन जी ओजनी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला राजकीय पाठिंबा देऊन निवडणुकीच्या वेळेस एक पुढाकार घेतलेला आहे. मुख्यतः या सगळ्या विधानामुळे व्यथित होऊन आमचे सहकारी ॲडव्होकेट बाळकृष्ण निढाळकर यांच्यातर्फे आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक नोटीस पाठवलेली आहे आणि त्या नोटीसमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की तुम्ही सातत्याने राजकीय स्वरूपाचे भाषण करता, तुम्ही मुख्यमंत्री आहात, संपूर्ण राज्याचे आहात, तुम्ही एका पक्षाचे मुख्यमंत्री म्हणून केवळ काम करू शकत नाही, तर तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, त्यामुळे तुम्ही शेतीच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, कृषी विषयक प्रश्नांवर बोललं पाहिजे, पूरपरिस्थितीवर बोललं पाहिजे, बी बियाणे आणि खतांच्या वाढणाऱ्या भावांबद्दल बोललं पाहिजे, बेरोजगारीबद्दल बोललं पाहिजे, बेकारीबद्दल बोललं पाहिजे, स्त्रियांना सुरक्षित राहता येत नाही आणि दिवस दिवसा ढवळ्या खून होत आहेत त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत जे एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत त्यांच्या परीक्षेचे प्रश्न आहेत, परीक्षेमध्ये होणाऱ्या घोटाळ्याबाबतचे प्रश्न आहेत, त्यांच्या भवितव्याचे आहेत. या कोणत्याच प्रश्नावर मुख्यमंत्री गंभीरतेने अभ्यासपूर्ण पद्धतीने बोलताना आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळे बाळकृष्ण निढाळकर यांच्या सांगण्यावरून जी आम्ही नोटीस पाठवलेली आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा हा आहे की निर्भय बनो ही लोकचळवळ आहे, ही काही संघटना नाही सध्या, आणि अशी कोणती नक्षलवादी संघटना त्या संघटनेची यादी त्यांच्याकडे असेल मुख्यमंत्र्यांकडे, त्यांनी ती जनतेसमोर जाहीर केली पाहिजे, त्यांनी ती यादी पोलिसांना दिली पाहिजे आणि अशा अर्बन नक्सल असलेल्या एन जी ओजवर कारवाई केली पाहिजे. पण नुसतंच काहीतरी खोटारडं विधान करायचं, दिशाभूल करायची आणि एक एक आपण म्हणतो तहलका टाईपचं वातावरण तयार करण्यासाठी काहीतरी वक्तव्य करायचं हे अत्यंत चूक आहे. मुख्यमंत्री पदावर बसलेल्या व्यक्तींनी अशा प्रकारचे वक्तव्य करणं हे चुकीचं आहे आणि त्यामुळे त्यांनी जे जाहीर वक्तव्य केलेलं आहे की काही अर्बन नक्सल एन जी ओ असलेल्या एन जी ओज अशा पद्धतीचं काम करतात आणि लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे असं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी ते नावं जाहीर केली पाहिजेत त्या सगळ्या संस्थांचे, नाही तर त्यांनी ज्या पद्धतीने जाहीर वक्तव्य केलं आहे तसं जाहीर माफी महाराष्ट्रातल्या जनतेची मागितली पाहिजे आणि यानंतर तरी त्यांनी स्वतःमध्ये सुधारणा केली पाहिजे आणि बेताल वक्तव्य करणं त्यांनी त्वरित थांबवलं पाहिजे. या संदर्भात ही कायदेशीर नोटीस मी नंतर ॲडव्होकेट संदीप लोखंडे, ॲडव्होकेट रमेश तारू आम्ही सगळ्यांनी बाळकृष्ण निढाळकर यांच्यातर्फे पाठवलेली आहे.